रामकृष्ण हरी. आपण आहोत इंगोले महाराज यांच्या आश्रमामध्ये. खरं तर ऋषीचे मूळ आणि अ, नदीचे अ, मूळ आणि ऋषीचे कूळ हे कधीच विचारायचे नसते. असं एक वारकरी संप्रदायाला संपूर्णपणाने वाहून घेतलेलं एक नाव म्हणजे इंगोले महाराज. आज आपण त्यांच्या आश्रमामध्ये आलेलो आहोत. बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
आपण बघतो आहोत की बाबा हजारो अशा लेकरांना इथे आळंदीमध्ये आश्रय देतात. नुसता आश्रय नाही तर वारकरी संप्रदायाचे धडे देखील देतात. आपण जाणून घेणार आहोत बाबाकडून की नक्की हे सर्व करताना काय आनंद मिळतो आणि ह्या सगळ्या मुलांना सांभाळताना किती आपल्याला उच्चकोटीचा आनंद होतो. खरं तर जगाच्या पाठीवर एकमेव असा संप्रदाय तो म्हणजे वारकरी संप्रदाय आहे आणि त्या वारकरी संप्रदायातलं एक मोठं नाव म्हणजे इंगोले बाबा. आज आपण आळंदीमध्ये त्यांच्या आश्रमामध्ये आलेलो आहोत. बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हे सर्व करत असताना आपण बघतो की स्वतःची मुलंही सांभाळणं आजकाल प्रत्येक आईवडिलांना अवघड जातं किंवा शहरामध्ये एक अशी प्रथा आहे की आई वडील मुला मुलांना घरात ठेवतात, कोणाकडे किंवा मोलकरणीकडे सांभाळायला ठेवतात आणि दोघंही ड्युटीवर निघून जातात. पण अशा काळामध्ये वारकरी संप्रदायातली ही हजारो लेकरं सांभाळताना तुम्हाला काय आनंद होतो?
खूप मोठा आनंद होतो, कारण वारकरी संप्रदाय हा सर्व वि विश्वातला आत्मा आहे आणि ऋषीमुनींच्या संस्काराने विकसित झालेला हा भारत देश आहे. भारत देशाची संस्कृती की ज्ञानोबारायांनी सांगितलेले की जे जे भेटे भूत तो ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. ज्ञानोबारायांनी एका शब्दामध्ये भक्तीचं लक्षण सांगितलं की सर्वांमध्ये परमात्मा एक पाहणं. जसं वेदांनीसुद्धा प्रतिपादन केलं सर्वम खलिदम ब्रह्म, तसंच ऋषीमुनींनीसुद्धा तेच आयमात्मा ब्रह्म, प्रज्ञावान ब्रह्म, तत्वमशी ब्रह्म. तसं वारकरी संप्रदायाचा सुद्धा हाच काय एक मोठा सिद्धांत आहे की जे जे भेटे भूत अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. तुकोबारायांचं सुद्धा हेच मनोगत आहे. आणि वारकरी संप्रदायाने हा विचार आहे, वेदाचा विचार, संतांचे विचार, ऋषीमुनींचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं कार्य वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून ज्ञानोबाराय तर आपले म्हणजे ज्ञानोबाराय, तुकोबाराय, एकनाथ महाराज, निळोबाराय या महापुरुषांनी अहो रात्रंदिवस काय तर या संप्रदायाचं लक्षण घरोघरापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाचं कार्य जोग.